Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती द्यावी या दिशेनं हा बसवभूषण जीवनगौरव पुरस्कार आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेल्या समाजातील माणसांना समाजापुढे उभं करून त्यांच्या पाठीवर शाबासकी देण्याचं काम या असणाऱ्या सामाजिक सेवा मंडळानं केलेलं आहे. त्याबद्दल सेवा मंडळांना पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी धन्यवाद देऊन सगळ्यांचा समाजाचे अनेक प्रश्न असतात, त्या प्रश्नासाठी ज्या वेळेला समाज एकत्र येतो ना आणि त्या समाजातून नेतृत्व उभं राहतं ना, ते नेतृत्व निश्चित अर्थानं समाज बांधवाचे निश्चित प्रश्न सोडवले जातात आणि ते सोडवण्याची क्षमता भाऊसाहेब गुदगे साहेबांच्या जवळ होती. आपल्याजवळ तो वंश परंपरेने वारसा आलेला आहे, तो वारसा आपण निश्चित अर्थानं चालवाल आणि लिंगायत समाजाचे सातारा जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
अनेक प्रश्न समाजाच्या काकासाहेब कोयटेनं आम्ही जी संघटना निर्माण केली त्याच्या माध्यमातून खूप प्रश्न आम्ही सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खूप आंदोलनं केली.
गेली 10 वर्ष झालं, म्हणजे कराडचं आंदोलन झाल्यापासून साताऱ्याच्या कार्यक्रमात मी परत कायम येत असतो, आपला सर्व कायम मार्गदर्शन करतो. पण हा जो कार्यक्रम पुरस्काराचा दिला आहे, गेली सांगली जिल्ह्यामध्ये मी 9 वर्ष झालं पुरस्काराचा देतो. आम्ही पुरस्कार देतो, कस्तुरी साहेब पुरस्कार देतात. समाज रुखारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये लिंगायत संघर्ष समिती स्थापन केली आणि त्यामध्ये बराच वर्षानुवर्ष प्रयत्न केला. तो म्हणतो की बाबा तरुण लोकांनी या चळवळीमध्ये आलं पाहिजे, समाजाचे जे प्रश्न आहेत, मग समाजाच्या ओबीसीचा प्रश्न, समाजातील आरोग्याचा प्रश्न आहे, अशा वेगवेगळ्या प्रश्नावर शैक्षणिक जे ऍडमिशनचे विषय आहेत, अशा वेगवेगळ्या प्रश्नावर आपल्याला सरकारमध्ये जावं लागणार आहे. आणि त्यासाठी गुदगे साहेब आपण या कार्यक्रमाच्या बाजूला आपण जवळ आलाय आम्हाला, तर आपण सातत्यानं या कार्यक्रमामध्ये बसव चळवळीमध्ये, लिंगायत चळवळीमध्ये आमच्याबरोबर राहावं एवढीच विनंती करतो.
आज ह्या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं जो हा सत्कार करण्यात आला, गेली 50 वर्षापेक्षा जास्त काळ मी या म्हणजे माझं शिक्षण संपल्यानंतर 70 सालापासून मी या समाजाच्या कामामध्ये आहे. अनेक पदं भूषवली, परंतु ती भूषवत असताना कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवता आपण समाजासाठी काम केलं. मग तो पावसाळा आता संपला. या पावसाळ्यामध्ये आमच्या इथं रयत शिक्षण संस्था आहे आणि त्या रयत शिक्षण संस्थेच्या एक त्यांच्याकडं 50-60 मुली या महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे त्या आत्महत्या केलेल्या मुलाच्या पालक त्यांच्या मुली इथं त्या रयत शिक्षण संस्थेने सांभाळलेल्या आहे आणि त्यांचं तिथं वर यादवगोपाळ पेठेमध्ये त्यांचं हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमधनं रोज त्या मुली चालत या रयत शिक्षण संस्थेत येत असतात. मी मध्यंतरी पावसाळा ज्यावेळी चालू होता त्यावेळी मी पाहिलं त्या मुली पावसात भिजत येत होत्या. मग त्याच्यानंतर माझ्या डोक्यात विचार आला की ह्या मुली गरिबाच्या, ना पायात चपल्या ना छत्री, पण शिक्षणासाठी एवढ्या मुली या पावसात भिजत येतात. म्हणून मी त्यांना माझ्याकडे ज्या बस आहेत त्यातली एक बस रोज त्यांना सकाळी आणण्यासाठी आणि संध्याकाळी परत घरी जाण्यासाठी यासाठी मी विनामूल्य म्हणजे अगदी याच्यामध्ये दिली. जर समाजासाठी आपण काही करू शकलो नाही तर आपल्याला समाज सुद्धा माफ करत नसतो आणि ज्यावेळी समाजासाठी काहीतरी करत असतो त्याचवेळी आपल्याला कुठंतरी पुण्याई मिळत असते. वाडवडिलांनी हे करून ठेवलेलं आहे, फक्त ते समाजासाठी कसं आपल्याला देता येईल याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
गेली 30 वर्ष मी समाजकारणात आणि राजकारणात आहे. स्वर्गीय भाऊसाहेब गुदगेंच्या संस्कारात मी वाढलो असल्यामुळं त्यांच्यानंतरचं उत्तरदायित्व माझ्याकडे आलं आणि त्यामुळं समाजाशी जोडला गेलो. 30 वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना अनेक लोक जोडत गेलो आणि कस्तुरे साहेब तुम्ही ज्या वेळेला आला त्यावेळेला मी ओळखलं की अरे ही तर एक आपल्याला चांगली संधी आहे की आपल्या समाजातल्या आपल्या घरातल्या माणसांना जोडण्याची ही एक संधी आहे. त्यामुळे निश्चितपणानं कस्तुरे साहेब तुम्ही एक चांगली संधी मला उपलब्ध करून दिली. आज मी आल्या आल्या मी गवळी साहेबांना सांगितलं की अरे आज समाजातल्या लोकांचं दर्शन या निमित्तानं माझं घडतंय, त्यामुळे निश्चितपणानं एक चांगली कार्यक्रमाच्या निमित्तानं संधी इथं मिळालेली आहे. खरं तर मी मनापासून धन्यवाद देईन त्या सामाजिक सेवा मंडळाला. एक स्तुत्य उपक्रम, बसवअण्णांच्या नावानं पुरस्कार, अशा महात्मा बसवेश्वरांच्या नावानं दिलेला पुरस्कार आज इथं दिला गेला. मी खरा तर मला स्वतःला भाग्यवान समजतो की प्रकाश शेठ गवळी सारख्या या सातारमधल्या समाजभूषण, ते ऑलरेडी समाजभूषणच आहे की ज्यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. ट्रान्सपोर्ट व्यवसायाच्या निमित्तानं अखिल भारतीय ट्रान्सपोर्ट संघटना उभी केली, त्यांचे प्रश्न शासन दरबारी सोडवले. आणि अशा व्यक्तिमत्वाचा, पितृतुल्य व्यक्तिमत्वाचा सत्कार करण्याची संधी माझ्यासारख्या मिळाली, हे खरंच माझं भाग्य समजतो. मित्र, एक अल्पसंख्याक असणारा आपला समाज आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की या समाजानं संघटित होणं काळाची गरज आहे. एकटा माणूस एखादं ध्येय साध्य करत असताना त्याला मर्यादा येत असतात, पण जेव्हा अनेक लोक एकत्र येतात, संघटित होतात, त्यावेळी संघटित शक्ती अनेक असाध्य गोष्टी सुद्धा साध्य करू शकते, हा इतिहास आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी संघटित राहिलं पाहिजे आणि संघटनेच्या माध्यमातून विधायक कामं ही मार्गी लावली पाहिजेत, समाजाचे प्रश्न मार्गी लावले पाहिजेत. त्यासाठी तुमची जी खंत आहे की तरुणांचा सहभाग कमी होतोय, निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये तरुणांचा सहभाग कसा वाढेल अशा दृष्टिकोनातून आपण निश्चितपणाने प्रयत्न करूया. खरं तर शेजारी बसल्यानंतर मी गवळी साहेबांना म्हणालो की तुमचा अमृत महोत्सव झाला म्हणजे 75 झाली, पण त्यांच्याकडे पाहिलं तर तसं वाटतच नाही. कदाचित त्यामुळे तरुण लवकर पुढे येत नाहीत का? त्या विनोदाचा भाग सोडून देऊया, पण त्यांनी त्यांचा गमक मला सांगितलं आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये समाजाच्या एकोपा वाढीच्या दृष्टिकोनातून ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तरुण जास्तीत जास्त कसे संघटित होतील अशा दृष्टिकोनातून सुद्धा आपण सगळे मिळून प्रयत्न करूया, अशा पद्धतीचा एक भावना या निमित्तानं मी व्यक्त करतो. खरं तर स्वर्गीय भाऊसाहेब उदे यांची मला शिकवण आहे, समाजानं मला काय दिलं यापेक्षा मी समाजाला काय देऊ शकतो हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या शिकवणीवर या पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी कदाचित एखाद्या गोष्टीकडे समाजाचं तुमच्या लक्ष गेलं नसेल तरी ते मनात न धरता समाजानं मला काय दिलं यापेक्षा मी काय देऊ शकतो हा दृष्टिकोन महत्वाचा मानून आपण सगळ्यांनी या पुढच्या काळामध्ये काम करूया अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. 3 टर्म मी जिल्हा परिषद सदस्य आहे, आता 3 वर्ष इलेक्शन नाही आहे, पण जी संधी मिळते, जी लोकांनी संधी दिली, त्या संधीचं सोनं करायचं आणि लोकांच्या प्रश्नांना न्याय द्यायची भूमिका घेऊन मी जिल्हा परिषदेमध्ये गेली 15 वर्ष कार्यरत आहे. पण त्याचबरोबर मायणी अर्बन बँकेचाही चेअरमन आहे. मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून संस्था आहे की जिच्या 10 हायस्कूल्स आहेत, junior college, senior college, D pharmacy college, B pharmacy college, English medium, जवळपास 6000 विद्यार्थी आहेत. आणि बँकेचं जवळपास 7 शाखा आहे. त्यामध्ये साताऱ्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषद समोर शाखा आहे, बाकीच्या आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहे. मी एवढ्यासाठी सांगतोय की मला समाज बांधवांना आश्वस्त करायचं आहे की बँक चालवत असताना बँकेनं किती नफा मिळवला याच्यावर मी बँकेचं मूल्यमापन कधीच करत नाही. ठीक आहे, तुमचे नॉर्म्स आहेत, RBIचे रूल्स आहेत, त्यामध्ये नफा असला पाहिजे जरूर राहील, NPA कमी असला पाहिजे जरूर राहील, थकबाकी कमी असली पाहिजे ठीक आहे, CRAR चांगला पाहिजे ठीक आहे, तेही मेंटेन केला जाईल. पण ते करत असताना माझ्या बँकेने नफा किती मिळवला यापेक्षा मी किती कुटुंब स्थिरस्थावर करू शकलो, स्वतःच्या पायावर स्वावलंबनानं उभं करू शकलो, त्याच्यावर मी बँकेचं मूल्यमापन करतो. आणि म्हणून बँकेचा पतपुरवठा करत असताना तुमच्याकडे तारण काय आहे, तारण भले कमी असेल पण तुमचं जर कारण योग्य असेल तर तारणापेक्षा कारणाला महत्व देऊन आम्ही पतपुरवठा करण्याचं धोरण मायणी अर्बन बँकेचं आहे. आणि म्हणून मी समाजातल्या आपल्या बांधवांना आश्वस्त करू इच्छितो की आपली मुलं स्वतःच्या पायावर स्वावलंबनानं उभं राहण्यासाठी ज्या ज्या वेळेला भांडवलाची आवश्यकता असेल, तुमच्या जिद्द आणि चिकाटी असेल, कारण योग्य असेल तर भले तारण कमी असलं तरी तुम्हाला थांबण्याची आवश्यकता नाही, तुमच्या पाठीशी मायणी अर्बन बँक उभी राहील अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतो. 50 लाख असू द्या, 1 कोटीपर्यंत कर्ज मायणी अर्बन बँक देऊ शकते. त्याच्या पुढचं कर्ज लागत असलं तर मी तुमच्या सोबत रुखारी साहेबांना विनंती करतो, 4000ची बँकेचे ते मार्गदर्शक आहेत, तेव्हा काय अडचण येणार नाही. पण जास्तीत जास्त आपल्या लोकांना त्यांची कुटुंब स्थिरस्थावर करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण या संघटित समाजाच्या माध्यमातून प्रयत्न करूया अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलात, आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्या सामाजिक सेवा मंडळाच्या सर्व कार्यकारी मंडळाचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि एवढंच सांगेन, ज्या ज्या वेळेला तुमची हाक येईल त्या त्या वेळेला सुरेंद्र गुदगे तन मन धनानं तुमच्या पाठीशी उभा राहील. सुरेंद्र गुदगे तन मन धनानं तुमच्या पाठीशी उभा राहील, एवढा शब्द देतो आणि थांबतो.
धन्यवाद.